डॉक्टर मिलिंद पवार यांच्या उपक्रमाला शारदा फाउंडेशनची साथ. सौंदाणेतून महिला ऋषीपंचमी निमित्त देवदर्शनासाठी मार्गस्थ. देवदर्शन उपक्रमाचा चौथा सलग वर्ष, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावात गेल्या चार वर्षापासून सुरू असलेला देवदर्शन उपक्रम यंदाही उत्साहात पार पडला. माजी सरपंच डॉक्टर मिलिंद पवार यांच्या पुढाकारातून या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत असून यावर्षी चौथ्या वर्षी सुमारे पाचशे महिला ऋषीपंचमी निमित्त देवदर्शनासाठी मार्गस्थ झाल्या. ऋषीपंचमी हा महिलांचा व्रत उपवासाचा दिवस. या दिवशी महिला मोठ्या प्रमाणात देवदर्शनासाठी लांबवर प्रवास करतात, मात्र आर्थिक अडचणींमुळे काहींनाही संधी मिळत नाही. हीच गरज ओळखून डॉक्टर पवार यांनी प्रत्येक महिलेला प्रतिष्ठित देवस्थानाचे दर्शन घडावे या हेतूने हा उपक्रम सुरू केला. गेल्या चार वर्षाच्या उपक्रमाची वैशिष्ट्यपूर्ण वाटचाल अशी राहिली. प्रथम वर्षी दोधेश्वर येथे दर्शन, द्वितीय वर्षी शहादा प्रकाशा येथे दर्शन, तृतीय वर्षी घृष्णेश्वर वेरूळ व भद्रा मारुती येथे दर्शन, चालू चतुर्थ वर्षी कानवई कपिलधार तसेच टाकेद येथे मार्गक्रमण. यावर्षी एकूण सतरा बस व पंधरा चारचाकी वाहनांचा ताफा सौंदाणेतून निघाला, ज्यामुळे गावातील व परिसरातील महिलांना विनामूल्य देवदर्शनाची संधी मिळाली. एस नाईन टीव्हीशी बोलताना डॉक्टर पवार म्हणाले, आपण समाजाचे देणं लागतो, त्यामुळे एका चांगल्या उपक्रमाची सुरुवात केली. महिलांचा वर्षानुवर्ष मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद हीच खरी समाधानाची बाब आहे. ते पुढे म्हणाले की पालकमंत्री दादासाहेब भुसे, ताईसाहेब आविष्कार भुसे यांच्या मार्गदर्शनातून आणि प्रेरणेतून आम्ही हा उपक्रम सातत्याने राबवतो. यामागे कोणताही राजकीय हेतू नसून समाजासाठी निस्वार्थपणे केलेले नियोजन आहे. या उपक्रमामुळे केवळ देवदर्शन नव्हे तर महिलांमध्ये एकतेची भावना व आत्मविश्वास वाढताना दिसत आहे. गाव पातळीवर सुरू झालेला हा उपक्रम आता इतर भागांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये चेअरमन सुरेश बापू पवार, विद्यमान चेअरमन संतोष अण्णा अहिरराव, माजी सरपंच भगवान तात्या पवार, माजी चेअरमन भाऊसाहेब पवार, माजी चेअरमन संजू आबा पवार, श्री पतंग पाहुणे बागुल, माजी ग्रामपंचायत सदस्य संजय विजय पवार, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत सुभाष पवार उर्फ पिंटू भाऊ, परवीन दामू पवार, सार्थक पवार, युवराज खैरनार, योगेश खैरनार, विकास सोसायटीचे सदस्य भगवान सोनवणे, तुकाराम वामन पवार, सतीश पांडुरंग पवार तसेच कडू पवार, हरिभक्त पारायण नेता बापू पवार, योगेश विष्णू पवार, जीवन पवार, कैलास पवार, प्रवीण पवार, दादा राजेंद्र पवार, राजेंद्र दौलत पवार, मोहन अहिरराव, वाल्मिक खैरनार, राजू खैरनार, मोहन यशवंत पवार, पंडित जाधव, भाऊसाहेब श्रावण पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सुंदर उपक्रमामुळे सर्वत्र डॉक्टर मिलिंद पवार यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद जी पवार समवेत शरद भाटेवाल, सौंदाणे.
तुमचं नाव सांगा.
श्री भरत काका पवार, माजी सभापती, पंचायत समिती मालेगाव.
तुम्ही कधीपासून राबवता आहात, काय सांगाल?
म- ऋषी पंचमी निमित्त महिलांसाठी गेल्या चार वर्षापासून आमच्या गावचे माजी सरपंच डॉक्टर मिलिंद पवार हे स्वखर्चाने या सगळा उपक्रम राबवतात. उपक्रम राबवत असताना सगळ्यात महत्वाची जी सुरक्षितता असते, महिलांसाठी जी सुरक्षितता असते ती अतिशय महत्वाची असते. गेल्या तीन वर्षापासून अतिशय सुंदर असा उपक्रम, महिलांना घेऊन जाणं, त्यांची सगळी फराळाची उपवासाची व्यवस्था करणं, त्यांना त्या ठिकाणी देवदर्शनासाठी नेणं आणि परत त्या महिलांचं आनंदाने उत्साहाने जेव्हा देवदर्शन झालं तर त्यांना परत येतानाही कुठेतरी थांबवून त्यांना पुन्हा फराळाची याची व्यवस्था करून सुखरूप घरी पोहोचवणं, हा डॉक्टर मिलिंद पवार यांनी गेल्या चार वर्षापासून आपल्या राज्याचे शिक्षण शालेय शिक्षण मंत्री श्रीमान सन्मान्य दादासाहेब भुसे आणि माई साहेब आणि आविष्कार भाईजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा उपक्रम दादा गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी राबवत आहेत.
अ, एकंदरीतच आज बघायला गेलं तर एकूण किती महिला अ, या सहलीसाठी बाहेर गेलेल्या आहेत आणि अ, पूर्ण गाड्या किती होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे पहिल्या वर्षी त्यांनी सुरुवात केली तर मला वाटतं पाच पाच चार पाच गाड्यांपासून सुरुवात झाली. हा जसं जसं लोकांना विश्वास होत गेला, जसं जसं माता भगिनींना एक डॉक्टर मिलिंद पवार यांच्यावरचा विश्वास वाढला, हा इतका प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की सतरा गाड्या आहेत. पूर्वी सौंदाणे गावातूनच ही सहल निघायची, आज पाटणे गावातून, चिंचावड गावातून, नांदगाव गावातूनही त्या महिला भगिनी स्वतःहून या ठिकाणी मिलिंद दादांशी संपर्क केला आणि आम्हालाही तुमच्या गावाच्या महिलांना जशी तुम्ही सहल घडवतात तशी आम्हालाही घडवा. आणि मिलिंद डॉक्टर मिलिंद पवारने उदार मनाने ते त्यांना सांगितलं ठीक आहे मी व्यवस्था करतो. अतिशय सुंदर नियोजन सतरा गाड्यांचं, प्रत्येक गाडीला क्रमांक दिलेला असतो आणि ज्या महिलाला ते तिकीट दिलेलं असतं ते तिकीट सीट क्रमांक आणि वाहन वाहन क्रमांक दिलेला असतो, त्याच्यामुळे योग्य नियोजन होतं. बरं, हे सगळं करत असताना या महिलांनी सहभाग घेतला म्हणून त्यांना एक ऋषी पंचमी निमित्त गिफ्टही त्या ठिकाणी देण्यात येतं. आणि यावेळेस या सतरा गाड्या म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जवळजवळ आठशे ते नऊशे महिला आज सकाळी तुम्ही यायला पाहिजे होतं साहेब, इतका मोठा प्रतिसाद या ठिकाणी होता. जेव्हा आम्ही छोटे खाणी चहा पाणी त्या ठिकाणी आमचे शारदा फाउंडेशनचे जे कार्यकर्ते आहेत, मंगेश राजे कृषी उद्योग समूहाचे जे कार्यकर्ते आहेत, यांच्या वतीने एक छोटासा चहा पाणीचा कार्यक्रम ठेवला होता. त्या माता भगिनी सकाळी येत होत्या, सगळ्या महिला एकत्र, म्हणजे शिवारातल्या वेगळ्या, गल्लीतल्या वेगळ्या, वाड्या वस्तींवरच्या वेगळ्या, आणि इतका आनंद इतका आनंद ओसंडतो होता की या वर्षी एवढा प्रचंड प्रतिसाद लाभला. मला वाटतं पुढच्या वर्षी आपल्याला विचार करावा लागेल कारण एका दोन चार गावातून आता प्रतिसाद मिळाला, जवळ पंचक्रोशी इथं चोवीस खेडे आहेत, सगळ्यांनीच प्रतिसाद दिला. तर मी ते परमेश्वराला प्रार्थना करतो आणि माता भगिनी या वर्षी तुम्हाला एवढं भरभरून यश येवो आणि एवढं तुम्हाला तुमच्याकडे आर्थिक अर्थार्जन हो की पुढच्या वर्षी सगळ्यांना आपण सहलीला नेऊ शकता.
अ, खूप खूप धन्यवाद.
डॉक्टर मिलिंद पवार, सौंदाणे गावचा एक माजी सरपंच.
अ, पवार साहेब, तुमचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम आपण या गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी राबवता. आज जर बघायला गेलं तर हा कार्यक्रम तुम्ही नक्की किती वर्षापासून सुरू केलेला आहे, काय अधिक सांगाल?
सौंदाणे गावचा सरपंच असताना आम्हाला एक अशी एक संकल्पना सुचली होती की जेणेकरून असा उप उपक्रम आपल्या इथल्या कुठल्याही एक परिसरामध्ये उपलब्ध नव्हता. तर त्याच अनुषंगाने आम्ही असं एकदा ठरवलं होतं की आपल्या गावातील सर्व महिलांना एक ऋषीपंचमीनिमित्त एक अल्पदरामध्ये सहल घडवून आणायची आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे, आमच्या नाई साहेब आणि आविष्कारजी भुसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या सहल एक मागच्या चार वर्षापासून आयोजित करतो आहे. असं प्रत्येक वेळेस एक वेगवेगळ्या एक ठिकाणी ज्या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनींची आंघोळीची सोय होईल या सगळ्या गोष्टीचं आधी एक दोन महिन्या आधीपासून नियोजन करून आम्ही त्या पद्धतीचे या सहलीची आखणी मागच्या एक चार वर्षापासून करतो आहे.
या, या उपक्रमाचा नक्की उद्देश काय आहे?
मी ज्यावेळेस एक राजकारणात नव्हतो त्यावेळेसपासून आमच्या असे एक शारदा फाउंडेशन मार्फत एक सामाजिक उपक्रम चालू आहे. हा काही एक राजकारणासाठी केलेला भाग नाही आहे. आम्ही मागच्या चार वर्षापासून जेव्हा मी सत्तेत असताना किंवा सत्तेत नसताना पण हा उपक्रम आमची एक आवड म्हणून, आमची एक समाजसेवा म्हणून एक मागच्या चार वर्षापासून चालू आहे. आणि मी आमच्या सर्व सौंदाणे ग्रामस्थ व परिसरांना, एक परिसरातील सर्व नागरिकांना हे आज मी ते आश्वस्त करतो. पुढच्या काही गोष्टीत एक बऱ्याच वेळेस असं होतं की लोक या सगळ्या गोष्टींकडे एक, एक याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघतात, पण एक राजकारण एक वेगळी गोष्ट आहे आणि एक समाजकार्य ही एक वेगळी गोष्ट आहे. मी आपल्या सर्वांना इथे आश्वस्त करू इच्छितो, कुठल्याही प्रकारचं राजकारण एक होईल नाही होईल ती गोष्ट सगळ्या जनतेच्या हाती असते, पण मी आमच्या शारदा फाउंडेशन व माझे जे सगळे मार्गदर्शक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा आमचा उपक्रम यापुढेही पुढील जोपर्यंत आम्ही सर्व आमचं आयुष्य आहे तोपर्यंत आम्ही सर्व हा उपक्रम आमचा अखंड इथे चालू राहील.
अ, नक्कीच. अ, जर अजून एक अ, माझा एक प्रश्न आहे की एकूण किती अ, भाविक महिला या ठिकाणून अ, सहलीसाठी निघालेल्या आहेत आणि बसेस एकूण किती लावलेल्या होत्या, अ, याबद्दल काय माहिती द्या.
आपल्या इथून जवळपास एक अकरा बस इथून सौंदाणा इथून गेलेले आहेत आणि पाटणं झालं एक चिंचावड आणि एक रामगाव येथून मोठ्या गाड्या ज्या आहेत, मोठ्या गाड्या एवढ्या जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही, त्यामुळे त्यांना एक छोट्या गाड्यांची आम्ही उपलब्धता एक करून दिलेली आहे. जवळपास एक सतरा गाड्या आज रोजी इथे मार्गस्थ झालेल्या आहेत. एका गाडीमध्ये एक पंचेचाळीस सीट एक या हिशोबाने आम्ही सर्व नियोजन करून एक साडेचारशे ते एक पाचशे महिला आज रोजी देवस्थानसाठी इथून हे झालेले आहेत, मार्गस्थ झालेले आहेत.
अ, एकंदरीत अ, ह्या सर्व उपक्रमासाठी जो निधी लागतो तो कशा पद्धतीने तुम्ही उभारता?
आम्ही सर्व महिलांकडनं बऱ्याच वेळेस आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा एक विचारलं होतं सर्व महिलांना, हा एक ऋषीपंचमी त्यांच्या आयुष्याचा एक खूप एक महत्त्वाचा भाग असतो आणि देवदर्शन असतं. देवदर्शन एक फुकट जर कोणी घेऊन गेलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की बा फुकट केलेलं देवदर्शन कोणाला काय म्हणतात लागू होत नाही.
लाभत नाही.
त्यामुळे त्यांनीच आम्हाला त्यावेळेसच सांगितलं होतं की आम्ही तुम्ही आम्हाला एक फुकट वगैरे घेऊन जाऊ नका, आमच्याकडनं थोडेफार काय होईना आर्थिक जे असेल तुमची जी फी असेल ती फी घ्या आणि त्या पद्धतीचं तुम्ही नियोजन करा, फक्त आमची नेण्या जाण्याची व्यवस्थितपणे चांगली सोय करा. या हिशोबाने आम्ही एक पहिल्या वर्षी जे आहे मला वाटतं एक शंभर रुपयामध्ये आम्ही सर्वांना एक घेऊन गेलेलो होतो. त्याच्यानंतर एक कोरोना काळ गेला असेल, त्याच्यानंतर जी पण फी असते, एक भाडं जे असतं सगळ्या या गाड्यांचं भाडं किंवा बाकीचे त्यांचं तिथलं जे एक नियोजन करायचं राहतं, अर्धं भाडं आम्ही त्यांच्याकडनं घेतो आणि उरलेला जो खर्च आहे आमचे सर्व एक शारदा फाउंडेशनची जी एक टीम आहे ती टीम उपलब्ध करते आणि त्या पद्धतीने आम्ही हे करतो.
अ, नक्कीच अ, आपण जर बघितलं तर गेल्या अ, काही दिवसापूर्वी असेच मागच्याही वर्षी जवळपास मी या ठिकाणी पोहोचलेलो होतो आणि त्यावेळी भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणून मिळालेला होता आणि अ, आजही त्याच पद्धतीने अ, त्याच्यापेक्षा दुपटीने या ठिकाणी आपल्याला मॉब दिसून आला. अ, पुढील वर्षी अजून काही नवीन वेगळी अ, काही अ, नियोजन आहे का किंवा अजून काही महिलांचा प्र- प्रतिसाद अ, जास्त वाढणार आहे का?
ते तर नक्कीच असणार आहे. म्हणजे ही काही आमची आजची सहल नाही आहे. आम्ही मागच्या चार पाच महिन्यापूर्वी आमचे सगळे एक सौंदाण्यामधले जेवढे ज्येष्ठ नागरिक वगैरे होते सगळे किंवा आमचे सर्व जे एक मित्रमंडळी होती यांना सगळ्यांना घेऊन जवळपास एक एकशे साठ लोकांना आम्ही एक अयोध्या वगैरे अयोध्या एक काशी येथे सुद्धा आम्ही एक रेल्वेने जाऊन आम्ही त्यांचा एक प्रवास सर्वांचा एक सुखरूप घडून घडून आणलेला होता. त्याच्यामुळे आमचे उपक्रम एक सतत चालू असणार आहे. फक्त आज अडचण अशी येते की आमचा प्रतिसाद जो आहे तो जसजशा प्रत्येक वर्षी एक वाढता आहे. आमची फक्त सर्वांची एकच इच्छा राहील, आम्ही सर्व गोष्टी सर्व गोष्टींची एक पूर्तता करण्यासाठी आम्ही सगळे इच्छुक आहोत. फक्त मेन अडचण जी येते की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ह्या दिवशी उपलब्ध होणं ते थोडंसं अडचणीचं ठरतं. ऋषी ऋषीपंचमी असल्यामुळे ऑलरेडी सर्व गाड्या इतर ठिकाणच्या बाया ज्या असतात त्यांनी ऑलरेडी आधीपासून एक बुकिंग केलेली असते, त्यामुळे ती थोडीशी अडचण येते. नाही तर अजून खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा इव्हेंट आपल्याला करता आला असता. आज सतराच्या ऐवजी अजून जास्त, म्हणजे आत्ता आत्तापर्यंत लोकांनी आम्हाला एक फोन केले होते की आम्हाला पण यायचं आहे म्हणून असं, पण सीट आणि एक गाड्या उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्यांची सोय होऊ शकली नाही.
अ, खूप खूप धन्यवाद. अतिशय मोलाच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपल्या उपक्रमामधून हा उपक्रम असाच अ, वाढत जावो त्यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मित्र, आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक अ, ग्रामस्थ, सौंदाणे गावातील ग्रामस्थ उपस्थित झालेले आहेत. आपण अ, जर बघितलं या दृश्यामधून तर या ठिकाणून एकूण सतरा बसेस या ठिकाणून अ, मार्गस्थ झालेले आहेत. महिलांना आज ऋषीपंचमी आहे आणि त्यांना देवदर्शन घडवून आणण्यासाठी अतिशय छान असा उपक्रम या सौंदाणे गावामधून डॉक्टर मिलिंद पवार माजी सरपंच यांच्या मार्फत हा अ, वेळोवेळी दरवर्षी अतिशय छान असा उपक्रम ते या ठिकाणून राबव राबवत असतात आणि आज तोच अ, अ, छोटं रोपटं आज मोठं होताना आपण बघितलं. गेल्या दोन तीन वर्षापासून जसं जशी अ, प्रत्येक वर्षी ते नवनवीन त्या उपक्रमामधून वेगवेगळ्या पद्धतीने सहलीसाठी अ, या महिलांना ते पुढे मार्गस्थ करतात देवदर्शनासाठी, त्या त्या पद्धतीने अनेक गावातून मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत असतो. आणि आजही आपण दृश्यातून जर बघितलं तर अ, मोठ्या लक्झरी आणि त्या लक्झरी कमी पडल्यामुळे काही गाड्याही या ठिकाणून अ, मार्गस्थ झालेल्या आहेत. आपण या दृश्याच्या माध्यमातून सविस्तर बघू शकतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.